ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हणबर समाजाचा गुणवंत गौरव सोहळा 24 रोजी, जिल्हाध्यक्ष अरविंद खोत यांची माहिती. हणबर समाज उन्नती संस्था यांच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी सत्कार व आदर्श पुरस्कार वितरण समारंभ रविवारी 24 रोजी सकाळी 10 वाजता अहिल्या मल्टीपर्पज हॉल, अत्तिगरे, इचलकरंजी, कोल्हापूर रोड येथे आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष अरविंद खोत यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तात्या हांडे, संयम हुक्किरे, तालुकाध्यक्ष अजित कोणे उपस्थित होते. खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीत प्राध्यापक डॉक्टर दादासाहेब शिरगावे यांच्या अध्यक्षतेखाली पुरस्कार वितरण होणार आहे, असे तात्या हांडे यांनी सांगितले. कविवर्य वसंतकुमार हुक्किरे आदर्श समाजभूषण पुरस्कार कृष्णात पिंगळे, ॲडिशनल SP वीरमाता काशीबाई हणबर पुरस्कार शालन शामराव खोत यांना जाहीर करण्यात आला आहे. कार्यक्रमास इचलकरंजीचे माजी नगरसेवक बाळासाहेब कलागते, डॉक्टर गंगाधर वसकुटे, IS Patil, Suresh Musale, Shamrao Khot, Laxman Navlai, Chandrashekhar Patil, Appasaheb Kalagate, Suresh Khot, Sachin Khot, Ramchandra Emitkar, Bajirao Khot, Sunny Hanbar, Shashikant Naik आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सर्व हणबर बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन संस्थेच्या वतीनं केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.